आता तुमच्या काही प्रथा परंपरा आहेत की याच्या घड बसून झाले की धान्य वाटपाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे लोक इथं बसून राहणार. दादा ते सगळे म्हणले की आपण तिकडे समाज मंदिरामध्ये जाऊ, तर सगळे लोक काही समाज मंदिरामध्ये आले नसते. म्हटलं आता इथंच दोन गोष्टी बोलाव्यात. या गावाशी माझा नात्यागोत्याचा संबंध आहे, प्रेमाचा संबंध आहे, जिव्हाळ्याचा संबंध आहे. त्यामुळं लहानपणापासून तर या गावाशी येण्याचं आणि गावातल्या लोकांची हितगुज करण्याचे प्रसंग माझ्या जीवनामध्ये आलेले आहेत. मी गेले तीस पस्तीस वर्षे तालुक्याच्या राजकारणामध्ये काम करतोय आणि काम करत असताना सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून काम केले. त्यामुळं माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबातल्या, शेतकरी कुटुंबातल्या मुलाला तालुक्यानं तीन वेळा संधी दिली, पाच वेळा निवडणूक लढवली. पहिली निवडणूक मी फार कमी मतांना हरलो. त्यावेळेला पाहुण्या रावळ्यांनी जर मदत केली असती तात्या तर काही अडचण आली नसती. पण अवघा तसा म्हटलं तर सतराशे अठराशे मतांनी माझा पराभव झाला. मी हरलो नाही. दोन हजार चार सालापासून दोन हजार चार, दोन हजार नऊ, चौदाला मोदी लाट आली, मला अपयश आलं. एकोणीसला आपल्या सगळ्यांनी परत सहकार्य केलं, मी आमदार झालो. खरं म्हणजे मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की आता मला काही खरं म्हणजे निवडणूक लढवायची नाही, इतकं स्पष्ट सांगितलं होतं. राजकीय काही घडामोडी घडल्या, साहेबांनी शब्द दिला होता, सगळ्यांनी शब्द दिला होता. औरंगाबाद आमचं नागपूरला अधिवेशन होतं, त्यावेळी दादांनी सांगितलं की पुढच्या मंत्रिमंडळामध्ये म्हणजे विस्तारामध्ये तुम्हाला शंभर टक्के शपथविधी जाऊ. दुर्दैवानं काही घटना अशा घडल्या की मला त्या ठिकाणी दादांना शपथ देता आली नाही. परत काही घटना घडल्या, मागच्या परत आता नव्यानं मंत्रिमंडळ गठीत झालं, त्यावेळेला आमच्या वाट्याला चौदा जागा होत्या आणि तेरा जागा होत्या. उरलेल्या चार जागांचा आणि उरलेल्या शिवसेनेचा बीजेपीच्या काही लोकांचा शपथविधी होणार होता आणि त्याला काही मुहूर्त लागला नाही आणि ही संधी सुद्धा उघडली. तालुक्यातल्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची, आपल्या सगळ्या जनतेची इच्छा होती की परत एकदा आपल्या तालुक्याला कुठल्या ना कुठल्या रूपानं मंत्रिपद हवं आहे. आता ही आपली सगळ्यांची इच्छा होती, परंतु आता मी सांगून ठेवलं होतं की बाबा मला थांबायचं आहे. दादांनी खूप आग्रह केला, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी की बाबा एक शेवटची संधी घ्या. दादा त्या ठिकाणी मागच्या पंधरवड्यात आले होते. विलास कातोरे सगळ्या लोकांनी दादाकडे आग्रह धरला की आम्हाला यावेळेला मंत्रिपद पाहिजे, मंत्रिपद देणार असेल तरच दिलीप मोहितेंना उमेदवार द्या, अन्यथा देऊ नका. दादांनी भर सभेमध्ये सांगितलं की तुमची इच्छा पूर्ण करू. मला मान्य.